तयार करू, म्हणजे बांबूपासून 8-8 mmचे तुकडे तयार करू, तर त्याची रोजची रिक्वायरमेंट 600 ट्रक आहे. त्यामुळे आता उसाच्या भावाने बांबू खरेदी करायचा आणि उसा या आपल्या शेताच्या धुरांवर पडीत जमीन पडलेली आहे, त्यामध्ये मी स्वतः आता इंटरेस्ट घ्यायचं ठरवलं आहे. तुम्हाला माहिती आहे, मी पण स्वतः शेती करतो. मला 13 डॉक्टरेट मिळालेल्या आहेत, त्यातल्या 6 शेतीमधल्या. आणि माझ्याकडे आता कांदा झाला ऑर्गॅनिक, तर 1-1 किलोचा कांदा झाला, 15 क्विंटल एकरी तूर झाली. आणि त्याच्यामुळे आणि आता आमच्याकडे पॉवर प्रोजेक्ट आहे. तर मी माझ्या मुलाला सांगितलं की आपण आता व्हाईट कोल तयार करू, म्हणजे बांबूपासून 8-8 mmचे तुकडे तयार करू, तर त्याची रोजची रिक्वायरमेंट 600 ट्रक आहे. त्यामुळे आता उसाच्या भावाने बांबू खरेदी करायचा आणि उसाची रोपं शेतकऱ्यांना द्यायची आणि त्याच्या 5 नर्सऱ्या आम्ही स्वतः उघडणार आहे. आणि या जिल्ह्यामध्ये जर आपण बांबूच्या नर्सऱ्या तयार केल्या आणि या पडीत जमिनीवर धुऱ्यांवर बांबू लावला, तर हा बांबू 2 वर्षामध्ये बांबू ग्रास आहे, त्याला काटायला फॉरेस्टची परवानगी लागत नाही. आणि तो बांबू कापून आपण CNG किंवा इलेक्ट्रिकच्या ट्रॅक्टरवरून जर पोहोचवला तर लॉजिस्टिक कॉस्ट कमी होईल.